iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
अभ्यासाचा भोंगा जनचळवळ बनवूया, प्रभाकर (बाबा) पाटील ॲक्शन मोडवर. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील भावी पिढी सक्षम, सुसंस्कृत आणि स्पर्धेसाठी सज्ज घडवण्याच्या उद्देशाने युवा नेते प्रभाकर (बाबा) पाटील पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सुरू करण्यात आलेल्या अभ्यासाचा भोंगा या अभिनव उपक्रमाला आता जनचळवळीचे स्वरूप देण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. तासगाव नगरपालिकेत पार पडलेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत प्रभाकर (बाबा) पाटील यांनी शिक्षक, नगरसेवक, शिक्षणप्रेमी नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांशी सखोल संवाद साधला. या बैठकीत त्यांनी अभ्यासाचा भोंगा हा केवळ उपक्रम न राहता प्रत्येक घराघरात पोहोचणारी चळवळ व्हावी, अशी स्पष्ट भूमिका मांडली. नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या प्रभागात व परिसरात अभ्यासाचा भोंगा उपक्रम प्रभावीपणे राबवण्याची ग्वाही दिली. विद्यार्थ्यांच्या नियमित अभ्यासासोबतच त्यांच्यात आत्मविश्वास, शिस्त आणि उज्ज्वल भविष्यासाठीची दृष्टी निर्माण करण्यावर भर देण्यात येणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रभाकर (बाबा) पाटील यांच्या या दूरदृष्टीपूर्ण उपक्रमाचे कौतुक करत अभ्यासाचा भोंगा ही चळवळ तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघासाठी नवा शैक्षणिक आदर्श ठरेल, असा विश्वास व्यक्त केला. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.